नमस्कार, आज आपण इयत्ता दहावीमधील माहीत आहे का तुम्हाला याच्याविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. प्रथम बघूयात, ब्राझील हा उष्णकटिबंधीय देश आहे. या भागात हिमवृष्टी होत नाही, परंतु काही आकस्मिक परिस्थितीत दक्षिण ध्रुवीय वारे ब्राझीलच्या दक्षिण भागात पोचतात. अशावेळी या प्रदेशात हिमवृष्टी होते. ब्राझील हा उष्णकटिबंधीय देश आहे. या भागात हिमवृष्टी होत नाही, परंतु काही आकस्मिक परिस्थितीत दक्षिण ध्रुवीय वारे ब्राझीलच्या दक्षिण भागात पोचतात. अशावेळी या प्रदेशात हिमवृष्टी होते. बघा, ब्राझीलमध्ये आत्तापर्यंत हिमवृष्टी कधी झालेली नाही, परंतु आकस्मिक वेळी तीन वेळेस हिमवृष्टी झालेली आहे. त्याच्यामध्ये अठराशे एकोणऐंशी, एकोणीसशे सत्तावन्न आणि अठराशे एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी हिमवृष्टी झाल्याची नोंद आहे. आता बघा, भारतसुद्धा उष्णकटिबंधीय देश आहे. नेक्स्ट बघूयात, राजस्थानातील गंगानगर येथे जून महिन्यात पन्नास अंशपर्यंत तापमान वाढते. बघा कुठं, तर राजस्थानमधील गंगानगर येथे. आता हे गंगानगर कुठं आहे, तर राजस्थानमधील. किती अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढतं, तर पन्नास अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढतं. त्याच्यानंतर नेक्स्ट बघूयात कारगिल. कारगिल शहरात हिवाळ्यात मायनस अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस म्हणजे इतका कमी तापमान या भागामध्ये होते. त्याच्यानंतर बघूयात मेघालयमधील खासी जिल्ह्यातील मौसिनराम आणि चेरापुंजी इथं हे जे दोन ठिकाणे आहेत, हे दोन्हीही ठिकाणे भारतातील मेघालय राज्यातील खासी जिल्ह्यातील आहेत आणि या ठिकाणी भारतातीलच नव्हे तर जगामधील सर्वात जास्त पाऊस पडणारे हे ठिकाणी आहेत. सर्वाधिक पर्जन्यवृष्टी या दोन ठिकाणी होते. बघा, मौसिनराम येथे अकरा हजार आठशे बहात्तर मिलीमीटर पाऊस पडतो, तर चेरापुंजी येथे अकरा हजार सातशे सत्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडतो. त्याच्यानंतर बघूयात पश्चिम राजस्थानातील जैसलमेर हा भारतातील सर्वाधिक कोरडा भाग असून येथे वार्षिक सरासरी पर्जन्य एकशे वीस मिलीमीटरपेक्षा कमी आहे. बघा, आता राजस्थान हे तर तुम्हाला माहिती आहे वाळवंटी प्रदेश आहे, त्याच्यामध्ये पाऊस तर कमी पडतोच, त्याच्यामुळं तिथं कोरडा भाग असणं साहजिकच आणि स्वाभाविक पण आहे. तर कुठं, तर राजस्थानमधील जैसलमेर हा भारतातील सर्वाधिक कोरडा भाग म्हणून ओळखला जातो.
त्याच्यानंतर बघूयात मान्सूनच्या परतीच्या काळात तमिळनाडूमध्ये सर्वाधिक पाऊस पडतो. आता परतीचा पाऊस कधी सुरू होतो? जेव्हा मान्सून ऑगस्ट सप्टेंबरमध्ये संपतो त्यावेळेस सप्टेंबरच्या एंडिंगपासून ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान मान्सून परतीचा काळ असतो आणि त्या काळामध्ये तमिळनाडूमध्ये सर्वात जास्त पाऊस पडतो. आता परतीच्या पावसामुळे कुठे जास्त पाऊस पडतो तर तमिळनाडूमध्ये. त्याच्यानंतर बघूयात केरळमधील नद्याच्या मुखापाशी लांब अंतरापर्यंत पसजल साचलेले आहे. या पसजल साठ्यांना कयाल असे म्हणतात. तर असे स्थानिक नाव आहे. बघा, केरळमधील जे काय नद्या आहेत त्यांच्या मुखापाशी जिथपर्यंत लांबपर्यंत पाणी जातं त्याला पसजल म्हणतात आणि तिथं त्या पसजल साठ्यांना केरळमध्ये स्थानिक नाव आहे, ते नाव आहे कयाल. प्राइया do casino किंवा कॅसिनो बीच ब्राझीलमधील अतिदक्षिणेकडील असलेली पुळण होय. ही जगातील सर्वात लांब पुळण मानली जाते. हा सलग वालुकामय किनारा असून त्यांची लांबी दोनशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे. जगातील सर्वात लांब पुळण कोणती आहे तर ती आहे प्राइया do casino, त्यालाच कॅसिनो बीच असे म्हटलं जातं. हे कुठे आहे बीच? सर्वात जास्त लांब असणारं पुळण कुठं आहे तर ब्राझीलमध्ये आहे. त्याच्यानंतर बघूयात बघा आपला स्वातंत्र्य दिन म्हणजे आपला म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट रोजी असतो. भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. आणि ब्राझील ब्राझीलचा स्वातंत्र्य दिन सात सप्टेंबरला असतो. तिथं ब्राझीलला अठराशे बावीसमध्ये त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. भारतात संसदीय प्रजासत्ताक शासन प्रणाली आहे तर ब्राझीलमध्ये राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक शासन प्रणाली आहे. दोन्ही ठिकाणी प्रजासत्ताक, भारतामध्ये आणि ब्राझीलमध्ये प्रजासत्ताक शासन प्रणाली आहे. आता ह्या ब्राझील या देशाचे नाव कशावरून पडलेलं आहे तर ब्राझील या देशाचे नाव पाऊ ब्राझील या स्थानिक नाव वृक्षाच्या नावावरून पडले आहे. धन्यवाद.